नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई मिळावी, इचलकरंजी शहर भाजपाचे निवेदन. इचलकरंजी शहर भाजपाच्या वतीने दुष्काळग्रस्त हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई मिळावी, तसेच लवकरात लवकर पंचनामे करून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, यासाठी भाजपाच्या वतीने प्रांत कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य शासनाने जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीतील पर्जन्याची तूट, उपलब्ध असलेल्या भूजलाची कमतरता, दूरसंवेदन विषयक निकष, वनस्पती निर्देशांक, मृदू आर्द्रता, पेरणीखालील क्षेत्र आणि पिकांची स्थिती या सर्व घटकांचा विचार करून पंधरा जिल्ह्यातील चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर तर सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ शासनाने जाहीर केला आहे. दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये काही सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. यात जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात सूट, विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात शिथिलता, पिण्याचे पाणी टँकरने पुरवणे, शेतीच्या पंपांची वीज जोडणी खंडित न करणे आदींचा समावेश आहे. या सवलतींची अंमलबजावणी तातडीने करून विद्यार्थी व शेतकरी वर्गाला लाभ द्यावा, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, शहाजी भोसले, युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, संगानियोचे अध्यक्ष अनिल डाळ्या, जिल्हा उपाध्यक्ष मनोज हिंगमिरे, पांडुरंग म्हातुगडे, दीपक पाटील, उमाकांत दाभोळे, अण्णा आवळे, महेश पाटील, अरुण कुंभार, आबा बनसोडे, उत्तमसिंह चव्हाण, जहांगीर पटेकरी, मारुती पाथरवट, प्रवीण पाटील, बाळकृष्ण तोतला, मनोज जाधव, प्रशांत शालगर, रणजित अनुसे, प्रवीण बनसोडे, अर्जुन शिंदे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.